नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला एकदम मस्त अशी रेसिपी देणार आहे. तर तुम्ही याला काही नाव द्यायचं ती द्या, पण सलादमध्ये शिजवलेलं भाज्या नसतात, तर तुम्ही याला नाव द्या. तर मी सांगते. मी शेंगदाणे 3 मूठ आणि मूग हिरवे 3 मूठ असं 6 ते 7 तास भिजवून लगेच बांधून ठेवलं होतं. एक 4-5 तास म्हणजे एका दिवसाची प्रोसेस आहे. तर त्याला मोड आलेले नाहीत, थोडे थोडे बघा थोडं अंकुरित झाले. तर मी त्यात बीन्स बारीक चिरून 10-12 शेंगा असं शिजवून घेते. जास्त शिजवायचं नाही आपल्याला, 30 ते 40%च शिजवून घ्यायचे. आणि त्याच्यात जर पाणी राहिलेलं असलं तर टाकून देऊ नका, तुम्ही कुठल्या भाजीत किंवा पीठ मळताना वापरू शकता. तर हे 30 ते 40% शिजवून झाले आपलं. आणि आता आपण घेतलेलं आहे गाजर, बीट, टोमॅटो, कांदा, पातीचा कांदा, काकडी याची सालं काढून घ्यायची, स्वच्छ धुवून सालं काढून घ्यायची आणि त्याचे अगदी बारीक काप करून घ्यायचेत आपल्याला. तर मी थोडं थोडं दाखवते हे कापलेलं बारीक. आणि तुम्हाला मी म्हटलं की ह्याला तुम्ही काही पण नाव देऊ शकता, सलाद किंवा कोशिंबीर. पण मी ह्याच्यासाठी केलं आहे की जे लोक 5च्या पुढं जेवत नाहीत बघा, कारण ते पोटासाठी फार छान असतं, पोट छान राहतं, पोटाचे रोग दूर होतात, गॅसेस, पित्त सर्व. त्यामुळं बरेच जण संध्याकाळी जेवायचं टाळतात. आणि मी सुद्धा विपश्यना केलेली आहे, तर त्यात आम्हालाही 5:30च्या नंतर जेवण देत नसायचे आणि 5-5:30ला अगदी हलकं काहीतरी द्यायची. तर तेच डोक्यात ठेवून मी आज हा प्रकार केलेला आहे. तर आता मी ही कांद्याची पात, कोथिंबीर सर्व चिरून घेतले बारीक होता होईल एवढं. आणि बीट मी चिरत नाही कारण ते जड असतं, जरा चावायला कडक असतं, म्हणून मी किसून घेतले. आणि प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ठेवा. तर इथं आहे जिरे पूड घेतली मी, भाजलेली जिरेपूड, काळे मिरेपूड घेतली आणि तिन्ही प्रकारचे मिठं घेतलेत. तर हे पहा, 30 ते 40% शिजवलेलं आपण शेंगदाणे, मूग आणि बीन्स टाकून घेतले. त्याच्यात टाकले भाजलेली जिऱ्याची पूड, काळे मिऱ्याची पूड, मिक्स करून घ्यायचं अगोदर थोडंसं. आता त्याच्यानंतर आपल्याला पुढे टाकायचं आहे लिंबू. त्याच्या अगोदर आपल्याला चांगलं, अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही एखादी गाठ वगैरे अशी मसाल्याची राहिली नाही पाहिजे. तर हे अर्ध लिंबू पिळून घेतलं आहे. आता टाकायचे आहेत आपल्याला ही तिन्ही मिठं, म्हणजे पांढरं, सैंधव आणि काळं मीठ टाकायचं आहे. आणि लाल मिरची पावडर आणि चाट मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी थोडंसं अगदी टाकून घेतली लाल मिरची पावडर आणि चाट मसालाही टाकून घेतला. आणि ते सुद्धा आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं आहे की अगदी एकाने एका भागाला ते लागलं पाहिजे.
तर हे पहा, आपले मस्त असं सलाद म्हणा, कोशिंबीर म्हणा, पण मी संध्याकाळी जे जेवत नाहीत त्यांच्यासाठी हे केलेलं आहे. आणि ज्या लोकांची काही ऑपरेशन वगैरे झालेले आहेत तर त्यांना पूर्ण कच्चं पचत नाही, तर त्यांच्यासाठी हे मी थोडंसं शिजवून ही रेसिपी केलेली आहे.
एक चमचा शहाजिरे.
आणि ही कालची रेसिपी जिरेपूड कशी बनवायची.
तर ही अशी पाचक, खूप पाचक अशी पोटासाठी आरोग्यदायी असणारी हे जिरे पावडर आपली तयार आहे.